पूर्वी मेट्रो सिटीमध्ये बांगलादेशी घुसखोरीचा संचार आढळून यायचा, पण आता विदर्भ, मराठवाड्यातील अनेक शहरात बांगलादेशी घुसखोरांचा संचार वाढला असून राज्यात 2,14,000 घुसखोर शिरले असल्याचा आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. टॉप 10 शहरात परभणी शहराचा समावेश असल्याचा आरोप सोमय्या यांनी केलाय.
सुद्धा आहे. परभणीमध्ये 3202 शहरात, तालुक्यात जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं आहे. यातले 90% शेवटच्या 6 महिन्यात आहेत. जे टॉप 10 आहेत त्यात अकोला 4849, सिल्लोड 4730, अमरावती 4638, मालेगाव 4318, पातूर 3978, लातूर 3421, अचलपूर 2657, भोकरदन 2594, संभाजीनगर 2448. ही शहरं यासाठी मी वाचून दाखवली की तो कोकण बेल्ट आहे. म्हणजे परभणीची लोकसंख्या 5000, तर अर्ज किती आले? 3200. पुण्याची लोकसंख्या शहराची 45 लाख, अर्ज मंजूर झाले फक्त 60, मुंबईत 58. तर मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात या जे गँगनी एक्झिक्युशन केलं आहे. पुन्हा एकदा सारांश, हा घोटाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इनिशिएटिव्ह घेतला म्हणून बाहेर आला. नवीन वर प्रतिबंध, जे जुनं दिले गेले आहेत त्याचा रिव्ह्यू केलं जाणार आणि पुढे हे देण्यासाठी काय कशा पद्धतीने चौकशी केली पाहिजे त्यासाठी एक टास्क फोर्स आणि त्याचबरोबर जे याच्या मागे गँग आहे त्या गँगचा तपास घेण्यासाठी आणि कारवाईसाठी ATS द्वारा कारवाई. आणि शेवटचा एक मुद्दा राहिला की हे जे बोगस ऍप्लिकेशन केले आहेत त्यांच्या विरोधात मी मालेगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार केली आहे. मी पुढच्या शुक्रवारी पुन्हा मालेगावला जाणार आहे. त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई व्हावी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.